Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तलाठी आणि मंडल अधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यात, असा लावला सापळा. जिल्ह्यात लाचलुचपत विभागाच्या पथकाने केलेल्या कारवाईत तलाठी आणि मंडल अधिकारी लाचलुचपत प्रकरणात अडकल्याचे समोर आले आहे. तलाठी सागर एकनाथ भापकर आणि मंडल अधिकारी शैलजा राजाभाऊ देवकाते यांनी संगनमत करून बावीस प्लॉटच्या ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी चौवेचाळीस हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोड करून त्यांनी चाळीस हजार रुपये स्वीकारले. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक प्रवीणकुमार लोखंडे यांच्या पथकाने केली. तक्रारदार आणि त्यांच्या नातेवाईकांच्या संयुक्त मालकीचा प्लॉट सावेडीत होता. या प्लॉटचे विभाजन करून त्यावर बावीस स्वतंत्र प्लॉट तयार करण्याचे काम सुरू होते. तलाठी सागर भापकर यांनी या प्लॉटच्या ऑनलाईन फेरफार नोंदणीसाठी चौवेचाळीस हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर चाळीस हजार रुपये देण्यास तक्रारदार तयार झाले. दरम्यान मंडल अधिकारी सावेडी शैलजा देवकाते यांनी तक्रारदार यांच्याकडून प्लॉट फेरफार नोंदी मंजूर करून घेण्यासाठी चौवेचाळीस हजार रुपये रक्कम स्वीकारल्याचे मान्य केले. तसेच तलाठी सागर भापकर यांनी प्रत्येकी पाचशे रुपये याप्रमाणे बावीस प्लॉटचे अकरा हजार रुपये लाचेची मागणी केली होती, म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सापळा अधिकारी सापळा पर्यवेक्षक अधिकारी प्रवीण लोखंडे, पोलीस उपअधीक्षक शरद गोरडे, तत्कालीन पोलीस निरीक्षक Chhaya Deore, police constable Sachin Sudruk, police constable Babasaheb Karad, चालक police head constable Harun Shaikh आदींनी केली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.